तर मित्रांनो, आपल्याला माहित आहे की काही दिवसातच म्हाडाच्या मुंबई मंडळाकडून एक योजना जाहीर केली जाणार आहे आणि त्या योजनेअंतर्गत जवळजवळ शंभर ते सव्वाशे घरे ही उपलब्ध केली जाणार आहेत. मुंबईतील वेगवेगळ्या ठिकाणी ही उपलब्ध केली जाणार आहे. या संदर्भातलं वृत्त या पूर्वीच्या व्हिडिओमध्ये सुद्धा आपण पाहिलेलं आहे की प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य किंवा लॉटरीशिवाय मुंबईमध्ये घरे घेण्याची संधी असे आपण ऑलरेडी व्हिडिओ पाहिलेले आहेत. परंतु आता एक अजून एक नवीन अपडेट आलेलं आहे की नेमकं जे काही डॉक्युमेंटेशन आहे त्या डॉक्युमेंटेशन संदर्भात अतिशय महत्त्वाची बाब आपल्याला मिळालेली आहे आणि नेमकं बाब काय आहे हे आज आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK Property News. आता जे काही मित्रांनो प्रथम येण्यास प्रथम प्राधान्य मुंबईतील वेगवेगळ्या ठिकाणी ही लॉटरी जाहीर केली जाणार आहे, ज्याच्यामध्ये ताडदेव, दादर, पवई, वडाळा, त्याशिवाय अंधेरी या ठिकाणी सुद्धा घरे असतील असं कुठे बोललं जाते. म्हणून हे सगळे ठिकाण आहेत ज्या ठिकाणी आपल्याला विदाऊट लॉटरी घरे घेण्याची संधी मिळणार आहे. परंतु ही सगळी घरे मागील लॉटरीतील शिल्लक घरे असल्यामुळं किंवा त्याला हवी तशी मागणी न आल्यामुळं ही घरे पुन्हा या योजनेअंतर्गत विक्री केली जाणार आहेत. म्हणून मी सांगितले की सर्वसामान्यांच्या आवाक्यात असतील असं अजिबात नाही, पण इथे मात्र काही अटीमध्ये शिथिलता आणल्यात आणण्यात आलेली आहे. त्याच्यामध्ये असं सांगितलं मित्रांनो, जे काही येणारी योजना आहे त्याच्यामध्ये म्हाडा घरासाठी आधार आणि पॅन कार्डचीच आवश्यकता भासणार आहे. म्हणजे इतर ज्या काही इन्कम सर्टिफिकेट द्या किंवा इतर ज्या काही गोष्टी लागायच्या त्या इथे तुम्हाला लागणार आहेत असं कुठेतरी सांगण्यात आलेलं आहे. नेमकं हे वृत्त लोकसत्ता म्हणजे चौदा नोव्हेंबरच्या लोकसत्तामध्ये आलेलं आहे. त्याच्यात काय सांगितलं की म्हाडा घरासाठी आधार पॅनचीच आवश्यकता, इतर कागदपत्रांची सक्ती रद्द. पहा, इतर जे काही कागदपत्र त्याची सक्ती रद्द केलेली आहे आणि म्हणून एकशे पंचवीस घरे, सव्वाशे घरे आता लवकरच मुंबईमध्ये उपलब्ध केली जाणार आहेत. आता नेमकं ठिकाण आपण सांगितले की जसं की ताडदेव, पवई आणि दादर ही ठिकाणं सांगितलेली, वडाळा पण आहे, पण त्या व्यतिरिक्त अजून अंधेरीची भर पडेल असंही कुठेतरी बोललं जात आहे. आणि अजून याच्यामध्ये अजून अशी किती घरे आहेत का याचंही नियोजन ऑलरेडी झालेलं आहे. म्हणजे जेवढी संख्या वाढवता येईल तेवढी वाढवण्याचा प्रयत्न म्हाडाचा असल्याचं दिसून आलेलं आहे. त्याच्यामध्ये काय सांगितलं मित्रांनो की म्हाडाच्या मुंबई मंडळाने सोडतीतील रिक्त असलेल्या अंदाजे एकशे पंचवीस घरांची प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य योजनेअंतर्गत विक्री करण्याचा निर्णय घेतला आहे. यासाठी जाहिरात प्रसिद्ध केली जाईल. आता याच्यामध्ये पहा, मुंबईत घर घेण्यासाठी इच्छुक अर्जदारांना विविध कागदपत्रे जमा करून सादर करण्याची गरज नाही. या योजनेनुसार केवळ आधार कार्ड व पॅन कार्डच्या आधारे, लक्षात घ्या, आधार कार्ड व पॅन कार्डच्या आधारे नोंदणी करून प्रथम प्राधान्य योजनेतील घरांसाठी इच्छुकांना अर्ज करता येईल. त्याचवेळी या योजनेतील काही घरे सामाजिक आरक्षणांतर्गत राखीव असतील. या घरांसाठी जात प्रमाणपत्र व जात वैधता प्रमाणपत्र आवश्यक असणार आहे.
आता ही जी काही घरे आहेत मित्रांनो, त्याच्यामध्ये आपल्या लक्षात आलं असेल नेमकं काही महत्त्वाचेच आपल्याला मुद्दे आलेले आहेत. याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं, जर तुम्हाला अगोदर म्हाडाच्या लॉटरीत घर लागले असेल तरी तुम्ही घर घेऊ शकता. तुमचं म्हाडाचं ऑलरेडी घर असेल, प्रायव्हेटचं घर असेल मुंबईमध्ये तरी तुम्ही घर घेऊ शकता. आणि प्रथम योजनेअंतर्गत म्हाडा सोडतीच्या अनेक महत्त्वाच्या अटी या ठिकाणी शिथिल करण्यात आल्या आहेत. मुख्य म्हणजे ज्या महापालिका क्षेत्रात, राज्यात वा भारतात कुठेही इच्छुक अर्जदाराच्या हक्काचे किंवा सरकारी योजनेतील घर असले तरी त्याला प्रथम प्राधान्य योजनेअंतर्गत घर घेता येईल. तर उत्पन्नाची कोणतीही मर्यादा नाही, लक्षात घ्या. आजवर म्हाडाच्या घरासाठी अर्ज करताना आधार कार्ड, पॅन कार्ड, उत्पन्नाचा दाखला, प्राप्तिकर विवरणपत्र, निवासाचा दाखला यासह अन्य कागदपत्रांची गरज होती, जी आता तुम्हाला गरज पडणार नसल्याचं स्पष्ट झालेलं आहे. आणि म्हणून नेमकं आता ही जाहिरात प्रसिद्ध झाल्यावर कळेल की नेमकं ॲक्च्युअल किती कागदपत्रे मागवलेली आहेत. पण सध्या तरी आपल्याला आधार कार्ड आणि पॅन कार्डच्याच आधारे तुम्ही या योजनेसाठी नोंदणी करू शकता. लॉटरीमध्ये कसं असायचं की तुम्हाला पहिलं आधार कार्ड, पॅन कार्ड, तुमचा email I D, phone number verify व्हायचा. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जे काही डिजी लॉकर आहे किंवा जे काही तुमचं इन्कम सर्टिफिकेट आहे, तुमचं I T return verify होत नव्हता. अनेकाचे कंप्लेंट होते की sir I T return verify होत नाही किंवा तुमचा डोमिसाईल सर्टिफिकेट व्हेरीफाय होत नाही किंवा तुमचा इन्कम सर्टिफिकेट व्हेरीफाय होत नाही. मग अशा वेळेस अर्जदारांना अनेक अडचणी येत होत्या. पण आता या सगळ्या बाबींची गरज पडणार नाही. तर तुम्हाला आधार कार्ड, पॅन कार्डच्या साहाय्याने तुम्ही लॉग इन करू शकता किंवा तुमचा अकाउंट भरून तुम्ही पुढील प्रोसेस करू शकता, रजिस्ट्रेशन करू शकता. फक्त कास्ट सर्टिफिकेट आणि व्हॅलिडिटी सर्टिफिकेट या विशेष काही प्रवर्ग असतील त्याचं सर्टिफिकेट तुम्हाला या ठिकाणी देणं बंधनकारक ठरणार आहे. पण जे इन्कम सर्टिफिकेटची अट तुम्हाला रद्द करण्यात आलेली आहे. त्याशिवाय डोमिसाईलची अट आता कळेल आपल्याला, डोमिसाईलबद्दल काहीच बोललेलं नाही, पण डोमिसाईलची अट रद्द होते का काय हाही महत्त्वाचा प्रश्न आहे. कारण डोमिसाईलची अट रद्द केली तर बऱ्यापैकी सरकारला टीकेला सामोरं जाऊ लागू शकतं असा आमचा वैयक्तिक अंदाज आहे. पण तरी ठीक आहे, जे काही अटी आणि शर्ती ठेवल्या जातील त्याच्यावरती काम सुरू आहे. अंतिम टप्प्यात आलेले मित्रांनो, बुकलेटची सुद्धा प्रिंटिंगचं काम सध्या अंतिम टप्प्यात आहे. त्याच्यामुळं या दोन चार दिवसामध्ये ही जाहिरात लगेच प्रसिद्ध केली जाऊ शकते. आमचं सुद्धा लक्ष या मुंबईच्या जाहिरातीकडे लागलेलं आहे, नेमका कोणत्या कोणत्या ठिकाणी किती घरे असू शकतात. याच्यामध्ये मी पूर्वी सांगितले, ताडदेव या ठिकाणी जवळजवळ साडेपाच ते सहा कोटीची घरे असणार आहेत. दादर या ठिकाणी अडीच ते दोन, सव्वा दोन ते अडीच कोटीची घरे असणार आहेत. पवई तुंगा या ठिकाणी सुद्धा दीड ते दोन कोटीची घरे असणार आहेत. पण वडाळा या ठिकाणी मात्र चाळीस पंचेचाळीस ते पन्नास लाखाच्या आसपास या ठिकाणी घरे उपलब्ध होतील असंही कुठेतरी सांगण्यात आलेलं आहे. आता हे सगळं फक्त अंदाजित माहिती आहे मित्रांनो, जोपर्यंत याची अधिकृत जाहिरात प्रसिद्ध होणार नाही तोपर्यंत आपण या बाबतीत कुठल्याही विषयावरती विश विश्वास ठेवू शकणार नाही. कारण सध्या ह्या फक्त बातम्या आहेत ज्या प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून आपल्यापर्यंत येतात किंवा प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून म्हाडा करून दिल्या जातात किंवा इतर माध्यमातून आपल्यापर्यंत ह्या पोहोचल्या जातात. आता हेच पाहणं महत्त्वाचं आहे की नेमकं याची जाहिरात कधी प्रसिद्ध होते आणि नेमकं या अंतर्गत जी काही घरे उपलब्ध होतील त्यांची विक्री नेमकं कशा प्रकारे केली जाते. ऑनलाईन तुम्हाला नोंदणी करून प्रथम येण्यास अर्थात ज्यांनी अगोदर सुरू प्रथम अर्ज केला त्यांना ते घर मिळणार आहे का सगळ्यांचं एक सॉर्ट आउट करून ते घर देणार आहेत, हेही पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. पण एवढं मात्र नक्की आहे की तुम्हाला पुन्हा एकदा नव्याने घरे घेण्याची संधी या योजनेअंतर्गत मिळणार आहे. कारण याच्यापूर्वी सुद्धा आता म्हाडाचे जे काही प्रथम येण्यास प्रथम प्राधान्य आहे मित्रांनो, पुण्यामध्ये सुद्धा अशीच एक योजना राबवली गेली होती. लॉटरीत न विकलेल्या घरांची योजना पुणे म्हाडा मंडळाने राबवली होती आणि त्याला अभूतपूर्व असा प्रतिसाद सुद्धा मिळालेला होता. लक्षात घ्या, पुण्यामध्ये घडलेली घटना आहे की सदुसष्ट घरे जी सुरुवातीला काढली होती म्हाडाने, ती एका झटक्यामध्ये म्हणजे एका दिवसामध्ये त्याचं बुकिंग झालं आणि लोकांनी ती बुक केली होती. कारण की बऱ्याच लोकांकडे पूर्वी लागलेली घरे आहेत, बऱ्याच लोकांकडे एक एक घर आहे, बऱ्याच लोकांना लॉटरीत घर लागलेलं होतं, तरीसुद्धा त्यांना as a investment purpose second home म्हणून त्यांना या ठिकाणी घरे घेण्याची संधी मिळाली आणि त्या योजनेतील घरांना अतिशय चांगला असा प्रतिसाद मिळाला होता. किंबहुना अनेकांनी टीका सुद्धा केली की ही योजना जाहीर कधी झाली आणि कधी घरे संपली हे अनेकांना कळलं सुद्धा नाही की ती योजना जाहीर झाल्यानंतर त्याच दिवशी एवढं मोठ्या प्रमाणात त्याला प्रतिसाद मिळाला की नंतर तिथे घरे उपलब्ध राहिली नव्हती किंवा शिल्लक राहिलेली नव्हती. असाच प्रकार कुठेतरी मुंबई मंडळाच्या बाबतीत घडेल असं मुंबई मंडळातील अधिकाऱ्यांना सुद्धा वाटत आहे की जर ही प्रथम येण्यास प्रथम प्राधान्य योजना आणली तर नक्कीच या घरांना प्रतिसाद मिळू शकतो आणि ही घरे जी विक्रीविना पडून आहेत, ज्याच्यामुळे म्हाडाला बऱ्याच मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान सहन करावं लागतंय, हे कुठेतरी करावं लागू नये किंवा ही घरे विक्री जातील असा विश्वास म्हाडाच्या अधिकाऱ्यांना सध्या तरी असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. सध्या मित्रांनो पुणे मंडळाची म्हाडाची या लॉटरी सुरू आहे आणि ते त्याची ऑनलाईन अर्ज करण्याची अंतिम मुदत जी काय आहे ती वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस आहे आणि ऑनलाईन पेमेंट तुम्हाला एकवीस नोव्हेंबरपर्यंत करायचं आहे. त्याशिवाय मुंबई महानगरपालिकेची मुंबईमधील वेगवेगळ्या ठिकाणी लॉटरी सुरू आहे. चौदा नोव्हेंबरलाच अंतिम मुदत आहे, पण याला कधी कुठेतरी वाढ दिली जाऊ शकतं असंही बोललं जात आहे. आमचं त्याच्याकडे सुद्धा लक्ष लागलेलं आहे. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.